आताच्या विज्ञानवादी समाजाला न समजणाऱ्या पण तरीही स्वतःच्या अस्तित्वाचे पुरावे देणाऱ्या अनेक गोष्टी आजही या जगात अस्तित्वात आहेत. कशा काय? आता जर तुम्हाला सांगितलं की एक व्यक्ती जिचा मृत्यू झाला होता आणि ती पुन्हा जिवंत झाली तर तुमचा विश्वास बसेल का? कदाचित नाही. पण या जगात घडणाऱ्या अनेक गोष्टी ह्या जरी गूढ असल्या तरी त्यांच्यावर विश्वास ठेवल्याशिवाय पुढे जाता येत नाही. अशीच एक मुलगी 18 वर्षांची, जिला ताप येऊन ती मृत पावली. पण त्यानंतर असं काही घडलं की जगातल्या बुद्धिजीवींचं डोकं काम करेनासं झालं. काय घडलं तिच्या बाबतीत? हा प्रकार नक्की काय होता? भूतबाधा की विज्ञान? अजूनही भारतात हे असं घडतंय का? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तुमच्या लहानपणी किंवा आता मोठेपणी तुम्ही पुनर्जन्माचा प्रकार ऐकलाय का? किंवा कोणाच्या तरी तोंडून हे माझेच मागच्या जन्मीचे भोग आहेत असं ऐकलंय का? जर असं ऐकलं असेल तर हा आजचा विषय तुमच्यासाठीच आहे, कारण ह्या व्हिडिओत आपण एक अशीच केस पाहणार आहोत. स्थान उत्तर प्रदेशमधील इटावा जिल्हा, त्यातील शरीफपूर हे गाव. गावात 19 वर्षांची सुमित्रा सिंग ही तिचा नवरा, तिची मुलं आणि सासरच्या कुटुंबांसोबत राहत होती. अचानकच तिला ताप आला. औषधं झाली तरी फरक काही पडेना, पण ताप इतका वाढला की त्यातच तिचा मृत्यू झाला. घरात दुःखी वातावरण. अंगणात तिच्या अंत्ययात्रेची तयारी सुरू होती. तयारी सुरू असताना काही वेळ झाला असेल नसेल तोच सुमित्रामध्ये हालचाल जाणवली आणि थेट ती उठून बसली. मग बसला की आसपासच्या लोकांना धक्का. आनंद झाला, पण तो मात्र फार काळापुरता टिकला नाही. नवऱ्याने विचारलं, मुलांनी विचारलं, पण सुमित्रा काही ओळख दाखवायला तयार नाही. बरं, आता काय करावं? कुटुंबानेही प्रयत्न केला, पण तरीही ती कोणालाही ओळखत नव्हती. तिने स्वतःचं नाव शिवा सांगितलं, शिवा त्रिपाठी. आता ही शिवा त्रिपाठी कोण आणि सुमित्रा मृत असताना ती जिवंत झाली कशी, हे गूढ काही केला उकलेना. आता ही सुमित्रा नक्की कोण ते आधी पाहू. सुमित्राचा जन्म 1968च्या सुमारास झाला. ती इटावा जिल्ह्यातील अंगद का नागला येथील एक मुलगी होती. हे कुटुंब ठाकूर होतं. ती 11 वर्षाची असताना तिची आई वारली. सुमित्रा कधीच शाळेत गेली नाही, परंतु चुलत भावाने तिला प्राथमिक वाचन आणि लेखन शिकवलं होतं. जेव्हा सुमित्रा 13 वर्षांची होती तेव्हा तिच्या कुटुंबाने शरीफपुरा गावातील जगदीश सिंग यांच्याशी तिचे लग्न लावून दिलं आणि ती त्या कुटुंबासोबत राहायला गेली आणि ती आनंदात जगत होती. तिच्या वडिलांप्रमाणे तिचा नवराही अनेकदा बाहेर गावी असायचा. तो कधी कधी महिनाभर दिल्लीत नोकरीसाठी असायचा. लग्नाच्या 3 वर्षानंतर तिने डिसेंबर 1984 मध्ये आपल्या मुलाला जन्म दिला. 1-2 महिन्यानंतर तिला फिट्सचे झटके येऊ लागले. या घटनांचा कालावधी काही मिनिटांपासून ते पूर्ण दिवसांपर्यंत असायचा. कधी कधी ती नंतर म्हणायची की ती देवी संतोषी मात्याच्या ताब्यात होती, जिची ती फार मोठी भक्त होती. 16 जुलै 1985 रोजी सुमित्राने 3 दिवसांनी तिचा मृत्यू होईल असं भाकीत केलं होतं.
19 जुलै रोजी तापामुळे तिचा मृत्यू झाल्याचं दिसून आलं, पण काही क्षणात ती पुन्हा जिवंत झाली, ती शिवा त्रिपाठी म्हणून. आता ही शिवा त्रिपाठी कोण होती आणि सुमित्रा स्वतःला शिवा का म्हणून घेत होती? दोघीच्या कुटुंबाचा काही संबंध होता का, की हा होता पुनर्जन्माचा एक प्रकार? असे अनेक प्रश्न आता तुमच्या मनातही घर करून असतील, तर आता त्याचीच उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. आधी ही शिवा त्रिपाठी कोण हे पाहू. शिवा त्रिपाठीचा जन्म 24 ऑक्टोबर 1962 रोजी ब्राह्मण जातीच्या कुटुंबात झाला, म्हणजे सुमित्राच्या 6 वर्ष आधी. तिचे वडील राम सिया त्रिपाठी हे कॉलेजचे लेक्चरर होते. शिवा इटावा शहरात लहानाची मोठी झाली आणि तिने कॉलेजमधून होम इकॉनॉमीमध्ये BA केलं. वयाच्या 18व्या वर्षी तिने छेदीलाल सोबत लग्न केलं आणि दिबियापूर या छोट्याशा गावात राहायला आली. या जोडप्याला रिंकू टिंकू अशी 2 मुलं होती. शिवा आणि तिच्या सासरच्या लोकांमध्ये प्रचंड वैमनस्य होतं. ज्या संशोधकांनी प्रथम या प्रकरणाचा तपास केला त्यांनी असा अंदाज लावला की शिवाच्या उच्च शिक्षणामुळे आणि तिच्या अधिक शहरी वागणुकीमुळे सासरचे लोक चिडलेले होते. पण एक भारतीय मानसशास्त्रज्ञ परमेश्वर दयाल, ज्यांनी या प्रकरणाची चौकशी केली होती, त्यांनी लिहिलं की लग्नादरम्यान शिवाच्या कुटुंबाने हुंडा कमी दिल्याने तिला त्रास दिला जायचा. मे 1985च्या उत्तरार्धात हे भांडण चव्हाट्यावर आलं, जेव्हा शिवाच्या सासरच्यांनी तिला परीक्षेला जाण्यास मनाई केली. 18 मे रोजी संध्याकाळी शिवाचे मामा तिला भेटायला गेले तेव्हा शिवानी त्यांना तिची सासू आणि तिच्या एका मेहुणीने तिला मारहाण केल्याचं सांगितलं. त्याने प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे 19 मेच्या सकाळी काकांना कळलं की शिवाचा मृतदेह जवळच्या स्टेशनवर रेल्वे रुळावर पडलेला आहे. पुनर्जन्म संशोधक इयान स्टीव्हन्सन आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी काका आणि इतर 4 लोकांची मुलाखत घेतली, ज्यांनी सांगितलं की त्यांनी अंत्यसंस्कार करण्यापूर्वी 19 मे रोजी सकाळी तिचा मृतदेह पाहिला होता. शोधलं असता तो 2 रुळांच्या मध्ये पडलेला होता आणि फक्त तिच्या डोक्याला मारहाण असून बाकी सगळं तो शाबूत होता. म्हणजेच तिने रेल्वे समोर स्वतःला झोकून देऊन आत्महत्या केली नाही हे तर स्पष्ट झालं. मग ती गेली कशी? आता जर सुमित्रा आणि शिवा यांच्या मृत्यूच्या तारखांवर नजर टाकली तर सुमित्राचा मृत्यू हा 19 जुलै आणि शिवाचा मृत्यू हा 19 मे, साल एकच, ते म्हणजे 1985. म्हणजे या दोघींच्या मृत्यूत फक्त 2 महिन्यांचं अंतर. आता जर पुनर्जन्माची थिअरी घेतली तर जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो त्यानंतर तो आत्मा एका नवजात बालकाच्या आत जायला हवा, तर तो पुनर्जन्म असतो. आणि जर दोघींचा जन्म पाहिला तर जेव्हा शिवाचा जन्म झाला तेव्हा सुमित्रा जन्मालाही आली नव्हती. मग इथेही शक्यता मिटते का? याबाबत जरा संशोधक काय म्हणतात ते जाणून घेऊया. स्टीव्हन्सन आणि सहकारी पुनर्जन्म संशोधक सतवंत पसरीचा यांनी प्रथम या प्रकरणाचा स्वतंत्रपणे तपास केला. 1985 मध्ये सुमित्राचा उघड मृत्यू आणि त्यानंतर झालेले परिवर्तन पाहणाऱ्या लोकांची आणि शिवाच्या कुटुंबातील सदस्यांची मुलाखत घेणं ही त्यांची मुख्य पद्धत होती.
पसरीचा यांनी नोव्हेंबर 1985 मध्ये मुलाखतींची एक मालिका घेतली. फेब्रुवारी आणि मार्च 1986 मध्ये स्टीव्हन्सन, पसरीचा आणि तिसरे संशोधक निकोलस यांनी शरीफपुरा, अंगद का नागला आणि इतर अनेक समान माहिती देणाऱ्यांची पुन्हा एकदा मुलाखत घेतली. नोव्हेंबर 1986, फेब्रुवारी 1987 आणि ऑक्टोबर 1987 मध्ये स्टीव्हन्सन आणि पसरीचा यांनी दोन्ही कुटुंबांचा पूर्वीचा संपर्क नव्हता ना याची पुष्टी करण्यासाठी यापूर्वी मुलाखत न घेतलेल्या लोकांची माहिती देणारी मुलाखत घेतली. पसरीचा यांनी दुभाषी म्हणून काम केलं आणि हिंदीत नोट्स घेतल्या, तर स्टीव्हन्सन आणि मॅकलिस यांनी इंग्रजीत नोट्स घेतल्या. काही टेप रेकॉर्डिंगही यावेळी करण्यात आल्या. संशोधकांनी शिवाच्या मृत्यूच्या आणि खुनाच्या आरोपाच्या वृत्तपत्रातील अहवालाचा अभ्यास केला आणि शिवाच्या कुटुंबातील सदस्यांचा फोटो सुमित्राला दाखवले, ज्यांना सुमित्राने तिच्या कुटुंबाचा आणि तिचा काहीही संबंध नसतानाही अचूक ओळखलं होतं. जेव्हा सुमित्रा जिवंत झाली तेव्हा ती तिच्या सभोवतालची किंवा तिच्या सभोवतालची माणसं ओळखत नसल्याचं दिसून आलं. ती एक दिवस फारच कमी बोलली. नंतर तिने तिचं नाव शिवा असल्याचं सांगू लागली आणि दिबियापूरमध्ये तिच्या सासरच्या लोकांनी तिचा खून केला आहे असंही ती सांगू लागली. तिला सुमित्राचा नवरा आणि सुमित्राच्या मुलाशी काहीही घेणं देणं नव्हतं, पण शिवाच्या दोन मुलांना बघायला जावंसं वाटत होतं. तिने शिवा आणि तिच्या जीवनाविषयी अनेक तपशील सांगितले, जे संशोधकांनी शिवाच्या नातेवाईकांशी ताडून बघितले असता ते बरोबर निघाले. शिवाचे वडील राम सिया त्रिपाठी यांना सुमित्राच्या पत्त्यांवरून काही पत्र मिळाली होती. त्याचबरोबर त्यांनी असंही ऐकलं होतं की त्यांची मुलगी शिवा ही शरीफपुरामध्ये राहते. आता इथे हेही लक्षात घ्यायला हवं की सुमित्रा ही निरक्षर होती. जरी तिला तिच्या चुलत भावाने लिहायला वाचायला शिकवलं होतं तरी पत्र लिहिण्याइतपत ती साक्षर नक्कीच नव्हती आणि शिवा मात्र पदवीपर्यंत शिकली होती. 20 ऑक्टोबर 1985 रोजी त्यांनी शरीफपुराला भेट दिली. जेव्हा ते सुमित्राला भेटले तेव्हा सुमित्रा त्यांना मिठी मारून रडायला लागली. त्रिपाठींनी सुमित्राला एका फोटो अल्बम मधील काही छायाचित्र दाखवली. तिने 18 वर्षांपूर्वी घेतलेल्या छायाचित्रात कुटुंबातील सर्व 6 सदस्यांना अचूक ओळखलं, जसं की शिवाचे आई, वडील, आजी, भाऊ, बहीण आणि स्वतः शिवा. शिवाचा लहान मुलगा टिंकूचा फोटो पाहून सुमित्रा रडायला लागली आणि टिंकू रिंकू कुठे आहेत असंही तिने विचारलं. शिवाच्या मेहुणीचा फोटो पाहून ती म्हणाली, ही रमाकांती आहे जिने मला वीट मारली होती. या विधानाने त्रिपाठी यांची संपूर्ण खात्री पटली की सुमित्रा ही त्यांचीच मुलगी आहे. 8 छायाचित्रांमधील 17 लोकांपैकी तिने 12 लोकांना न डगमगता आणि 3 जणांना काहीही संकोच न करता ओळखलं. फक्त 2च लोक ती ओळखू शकली नाही. आता जरी याला पुनर्जन्म म्हटलं तरी हे नक्की शक्य आहे का? तर पुनर्जन्म संशोधक इयान स्टीव्हन्सन यांनी हा प्रकार रिप्लेसमेंट रिइन्कार्नेशन असल्याचं सांगितलं. या प्रकरणावरून स्टीव्हन्सन आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर टीकाही झाली.
पण त्यांनी या केसमध्ये हे सिद्ध करून दाखवलं होतं. आता हे सिद्ध कसं केलं, त्यासाठी आधी हे रिप्लेसमेंट रिइन्कार्नेशन म्हणजे काय प्रकरण आहे हे पाहावं लागेल. हे जरा थोडक्यात जाणून घेऊ. रिप्लेसमेंट रिइन्कार्नेशन म्हणजे बदली पुनर्जन्म. यामध्ये होतं काय की जेव्हा एखादी व्यक्ती मृत पावते तेव्हा त्या व्यक्तीचा आत्मा बाहेर पडतो आणि काही वेळासाठी तिची शरीर प्रक्रिया बंद होते. पण त्याच वेळी जर एखादा दुसरा आत्मा तिथे असेल तर तो आत्मा मृत शरीरात प्रवेश करतो आणि ती मृत व्यक्ती पुन्हा एकदा जिवंत होते. पण तिला आधीच्या व्यक्तीबद्दल काहीही आठवत नाही. ती जिवंत झालेली व्यक्ती ही पूर्णतः वेगळी असते. यालाच भारतीय भाषेत आपण परकाया प्रवेश म्हणतो. ह्या अशाच घटना सुमित्रा बरोबरही घडल्या होत्या. आता यावर तुमचा विश्वास बसेल का? पण जर ही वरची केस पाहिली तर त्यावर विश्वास ठेवावा असं तुम्हालाही नक्कीच वाटेल. माणसांचं आयुष्य आणि त्याच्या आयुष्यानंतरचं जीवन तितकंसं सोपं नसतं हे यातून दिसून येतं. आता जरी सुमित्रा मरण पावली असली तरीही 1985 पासून ती जे आयुष्य जगली ते मात्र शिवाचंच. स्टीव्हन्सन जेव्हा त्यांच्या संशोधनाबद्दल अभ्यास करत होते तेव्हा त्यांना पुनर्जन्माची 450 प्रकरणं ही एकट्या भारतातच आढळून आली. या जगात जवळजवळ सर्वच सुशिक्षित म्हणवणारी माणसं विज्ञानाने घालून दिलेल्या मार्गावरून चालतात, पण भारतात आणि या संपूर्ण जगात विज्ञानाच्या पलीकडे असणाऱ्या अनेक गोष्टी आहेत ज्यांची विज्ञानाकडून आजही उकल झालेली नाहीये. याबाबत तुम्हाला काय वाटतं? पुनर्जन्म खरा असतो का? अशा कोणकोणत्या केसेस तुम्हाला माहिती आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Prime Samwad YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.